नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय. आज आपण वडगाव शेरी येथे झुडिओ समोर माऊली मंदिर दाखवायचं. माऊली मंदिरासमोर झुडिओ आहे इथे. या चौकात आपल्या देवी देवतांच्या फोटो, मूर्ती या सगळ्या गोष्टी आहेत त्या खंडित अवस्थेत आढळलेल्या आहेत आपल्याला. जवळ मूर्तीच्या या मूर्तीची परिस्थिती बघा, मूर्ती दाखवा इथली, हे बघा, ते दाखवा, दाखवलं का इकडे बघा. आपल्या आता आषाढी एकादशी येते मोठी वारी सूर्य पंढरीची, आणि आपल्या विठुराची परिस्थिती बघा कशी आहे. इथे बघा, या अवस्थेत आपण आपल्याच घरातल्या ज्या मूर्ती आहेत त्या खंडित अवस्थेत आढळल्या की आपण बाहेर असं रस्त्यावर आणून ठेवतो. थोडं तरी आपल्या मनाला काहीतरी वाटलं पाहिजे की आपल्या इथे अशा अवस्थे होती आज इथे. हे बघा, अजून भरपूर आहे. इकडे बघा, खालचं दाखवा इकडे. बघा ही मूर्ती, अशा अवस्थेतल्या मूर्त्या थोडं आपल्याही मनाला काही वाटलं पाहिजे. आपण या मूर्त्या बाहेर अशा रस्त्यावरती वगैरे न टाकता आपल्या घरात जर मूर्ती असेल तर आपल्या घरात विसर्जन करावं. असं रस्त्यावर आणून सोडून अशा अवस्थेत दुरुस्त आज बघवले जात नाही. आपण एक उपक्रम घेतोय आज, ज्या ज्या ठिकाणी अशा मूर्त्या वगैरे आहेत त्या घेऊन आम्ही एका ठिकाणी विसर्जन करणार आहे सगळ्यांचं नेऊन. आणि परत या चौकामध्ये अशी मूर्ती आढळली येता कामा नये. कठोर कारवाई करण्यात येईल. जोही मूर्ती वगैरे असं काय आणून ठेवेल त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. यापुढे जेवढा मोठं असं आपल्या घरी विसर्जन करा. अशा दुरावस्थेत मूर्त्या वगैरे इकडे इकडे फेकू नका, कुठे टाकू नका. जय श्रीराम, जय शिवराय. पुढच्या चौकात
लोकांना अजून एक विनंती आहे की आपण काय करतो की घरातल्या ज्या खंडित झालेल्या मूर्त्या आहेत आपण ते एखादा देवारा किंवा बाहेरचं वडाचं झाड वगैरे बघून तिथे आपण ठेवतो. ते न करता कृपया करून त्या खंडित झालेल्या मूर्त्या घरीच विसर्जन करा आणि ती माती तुम्ही नंतर झाडामध्ये किंवा याच्यामध्ये टाका, ते चालेल. बट खंडित झालेल्या मूर्त्या तुम्ही अशा अवस्थेत इथे फेकू नका. कारण काय होतंय की आपल्या ज्या धार्मिक भावना आहेत बाकीच्या लोकांच्या झाल्या त्या दुखावल्या जातात आणि त्याचा परिणामही आपल्याला भोगावा लागतो. त्यामुळे कृपा करून त्या सगळ्या गोष्टी टाळा आणि ह्याच्या पुढे जर कुठे अशा गोष्टी आढळल्या तर सकल हिंदू समाजकडून आपण त्याच्यावर कठोर कारवाई करू. मग तो हिंदू असो, कोणी कोणत्याही धर्माचा असो, पण त्याच्यावर कारवाई होईल. याची सगळ्यांना दक्षता घ्या. जय श्रीराम.
मैं तो नहीं हूँ इंसानों में, बिकता हूँ मैं तो इन दुकानों में, मैं तो नहीं हूँ इंसानों.
की आपण काय करतो की घरातल्या ज्या खंडित झालेल्या मूर्त्या आहेत आपण ते एखादा देवारा किंवा बाहेरचं वडाचं झाड वगैरे बघून तिथे आपण ठेवतो. ते न करता कृपया करून त्या खंडित झालेल्या मूर्त्या घरीच विसर्जन करा आणि ती माती तुम्ही नंतर झाडामध्ये किंवा याच्यामध्ये टाका, ते चालेल. बट खंडित झालेल्या मूर्त्या तुम्ही अशा अवस्थेत इथे फेकू नका. कारण काय होतंय की आपल्या ज्या धार्मिक भावना आहेत बाकीच्या लोकांच्या झाल्या त्या दुखावल्या जातात आणि त्याचा परिणामही आपल्याला भोगावा लागतो. त्यामुळे कृपा करून त्या सगळ्या गोष्टी टाळा आणि ह्याच्या पुढे जर कुठे अशा गोष्टी आढळल्या तर सकल हिंदू समाजकडून आपण त्याच्यावर कठोर कार्यवाही करू. मग तो हिंदू असो, कोणी कोणत्याही धर्माचा असो, पण त्याच्यावर कार्यवाही होईल. याची सगळ्यांना दक्षता घ्या. जय श्रीराम.
उलझा है फिर भी तू जालों में, ढूंढे सवालों को जवाबों में, खोया हुआ है तू कहाँ, मेरे निशान है कहाँ, मेरे निशान है कहाँ, मेरे निशान. मुझसे बने हैं ये पंछी, ये बहता पानी, लेके जमी से आसमां तक मेरी ही कहानी. मुझसे बने हैं ये पंछी, ये बहता पानी, लेके जमी से आसमां तक मेरी ही कहानी. तू भी है मुझसे बना, बांटे मुझे क्यों मेरी बना.